संत कुर्मदास. श्री गणेशाय नमः. श्री क्षेत्र पैठण येथे कुर्मदास नावाचे एक ब्राह्मण राहत होते. त्यांना जन्मापासूनच हात व पाय नव्हते. ते सूर्यदेवाचे सारथी अरुण यांचा अवतार होते. मोठे झाल्यावर त्यांना हरिकीर्तन ऐकण्याची गोडी लागली. जेथे हरिकीर्तन असेल तेथे ते खुरडत सरकत जात व एकाग्रतेने हरिमाहात्म्य श्रवण करत. अशाच एका कीर्तनामध्ये त्यांनी पंढरपूर महात्म्य ऐकले. ते ऐकून त्यांना खूप आनंद झाला. त्यांनी आपली पंढरपूरला जाण्याची इच्छा लोकांना सांगितली. तेव्हा त्यांना हसू आले आणि तुम्हाला हातपाय नाहीत, मग तुम्ही कसे जाणार असे म्हणून ते त्यांची थट्टा करू लागले. तेव्हा ते म्हणाले, हातपाय नसले म्हणून काय झाले? ते पांडुरंगच मला तेथे नेतील. अनायसे लाभलेले या नरजन्मात मी पंढरपूरला गेलो नाही तर माझा 84चा फेरा कसा चुकेल? त्यानंतर एके दिवशी कुर्मदासांनी पैठण सोडले आणि खुरडत खुरडत जाऊन कोसभर अंतरावर असलेल्या एका मारुती मंदिरात विश्रांतीसाठी थांबले. त्यांना तहान भूक लागली होती, म्हणून ते पांडुरंगाचा धावा करू लागले. तेव्हा ते रुक्मिणीकांत एका व्यापाराचे रूप घेऊन त्यांच्यापाशी गेले व आपण कोण, कुठले, कोठे निघाला आहात अशी चौकशी केली. कुर्मदासांनी त्यांना आपले नाव, गाव व पंढरपूरला जाण्याचा बेतही सांगितला. तेव्हा ते म्हणाले, बरे झाले, मला तुमची अनायसे सोबत मिळाली. त्यावर कुर्मदास म्हणाले, मी असा अपंग, माझी सोबत तुम्हाला काय उपयोगी पडणार? मला तुमचे नाव माहीत नाही, तुम्ही कोठे जात आहात तेही माहीत नाही, तरी कृपा करून तुमच्याविषयी काही सांगा. ते म्हणाले, मी विठोबा खिस्ती. आमचे पंढरपुरात दुकान असल्यामुळे मला तेथे नेहमी जावे लागते. कुर्मदास म्हणाले, तुम्ही तर भराभर पुढे जाणार, मग माझ्यासोबत कसे राहणार? त्यावर त्यांनी उत्तर दिले, त्याची काळजी तुम्ही करू नका. व्यापाराच्या निमित्ताने देवाणघेवाणाची व्यवहार करत आणि कोस अर्धकोस अंतरावर मुक्काम करत मी संथपणे प्रवास करत असतो, म्हणून माझे काम करत मी तुमच्याही संगतीत राहीन. तेव्हा कुर्मदासांना मोठे समाधान वाटले. पांडुरंगांनी स्वतः स्वयंपाक करून त्यांना खाऊ घातले, त्यांना पांघरण्यासाठी वस्त्र दिले आणि रात्रभर त्यांच्यासोबत राहिले. दुसऱ्या दिवशी सकाळी पांडुरंगांनी त्यांना पंढरपूरचा मार्ग दाखवला आणि पुढील मुक्कामी अमुक ठिकाणी तुम्हाला भेटतो असे सांगून तेथून निघून गेले. त्या दिवशी पुढील प्रवास करून सायंकाळच्या सुमारास ते दुसऱ्या गावी गेले. तेव्हा विठोबा खिस्तींनी त्यांना तेथेही सांभाळ केला.
प्रथम भेटीतच पांडुरंगांनी त्यांना मी पंढरपुरास यात्रेसाठी जाणाऱ्या दीन दुबळ्या अनाथ यात्रेकरूंची काळजी घेतो, त्यांची तहान भूक निवारतो, तेव्हा तुम्हीही उदरनिर्वाहाची चिंता करू नका असे सांगितले होते. कुर्मदासांना त्यांच्या वचनांची प्रत्यक्ष प्रचिती येत होती. विठोबा खिस्तीसारखा एका सद्गृहस्थाची सोबत लाभली म्हणून त्यांनी पांडुरंगांना शतशः धन्यवाद दिले. त्या प्रवासात मार्गामध्ये गाव नसेल तर पांडुरंग त्यांच्यासाठी गाववस्ती निर्माण करत होते आणि त्यांना जराही कष्ट पडणार नाहीत याची काळजी घेत होते. अशा प्रकारे खडतर प्रवास करून कार्तिक शुद्ध दशमीस कुर्मदास पंढरपुराहून 7 कोसावर असलेल्या लहुळ गावी आले. तेथून बरेच यात्रेकरू पंढरपूरला चालले होते. त्यांना पाहून एवढ्या जवळ येऊनही मला एकादशीच्या दिवशी पांडुरंगाच्या दर्शनाचे भाग्य नाही. मला पाय असते तर मी सुद्धा त्यांच्याबरोबर त्वरेने चालत गेलो असतो. या विचारांनी ते व्यथित झाले. काय करावे हेच त्यांना सुचेना. शेवटी त्यांनी यात्रेकरूंबरोबर श्रीहरींसाठी एक निरोप पाठवला. म्हणाले, पांडुरंगांना माझा नमस्कार सांगा. त्यांना म्हणावे, हे तुमचे दीन अनाथ पांगळे भक्त तुमच्यापासून 7 कोसावर आहेत. एवढे अंतर कापून उद्या तुमच्यापाशी येणे त्यांना कदापि शक्य नाही. म्हणून तुम्हीच येथे येऊन उद्धार करा. ते तुमची वाट पाहत आहेत. त्यांचा निरोप घेऊन ते warkari विठ्ठल नामाचा घोष करत पुढे निघाले. कुर्मदास मात्र तेथेच बसून विठ्ठल नाम घेऊ लागले. एकादशीच्या दिवशी पंढरपुरात विठ्ठल मंदिराच्या महाद्वारी नामदेवांचे कीर्तन चालले होते. त्यावेळी त्यांच्या भक्तिप्रेमाने सुखावलेल्या पांडुरंगांनी त्यांना आलिंगन दिले आणि त्यांच्यासोबत तेथे असलेल्या संतांशी हितगुज करू लागले. तेवढ्यात वारकऱ्यांनी श्री दर्शनासाठी गर्दी केली. त्यावेळी पांडुरंगांचे दर्शन घेतल्यावर लहुळ गावच्या भक्तांनी त्यांना कुर्मदासांचा निरोप सांगितला. तेव्हा भक्तवत्सल श्रीहरी यांना राहावे ना. ज्ञानदेव व नामदेव महाराज यांच्यासह ते लगबगीने लहुळकडे निघाले. त्या प्रवासात सावतामाळ्याची भेट घ्यावी आणि नामदेवांनाही भक्तीची पराकाष्ठा कशी असते ते दाखवावे असा विचार करून प्रभूंनी त्या दोघांना मार्गातच उभे केले आणि तहानेचे निमित्त करून पाणी पिण्यासाठी एका मळ्यात शिरले. ते सावत्यासमोर उभे राहिले. त्यावेळी ते विठ्ठल नामातच मग्न होते. पांडुरंगांनी त्यांना सावध केले. तेव्हा त्यांच्या दर्शनाने त्यांना परमानंद झाला. भगवंतांना वंदन करून ते म्हणाले, प्रभो, तुम्ही स्वस्थ चित्ताने येथे बसा, मी तुमची पूजा करतो. तेव्हा ते म्हणाले, मी अस्वस्थ असताना पूजा कसली करता? आधी मला वाचवा. माझ्या मागे 2 चोर लागले आहेत. त्यांच्यापैकी एक जण मला ज्ञानाने तर दुसरे भावबळाने बांधू पाहत आहे.
मला त्यांचे भय वाटत आहे, तरी लपण्यासाठी जागा द्या. ते ऐकून सावता म्हणाले, देवा, तुमच्या वाचून रिते असे स्थानच नाही, मी तुम्हाला कुठे लपवू? ते म्हणाले, ब्रह्मज्ञान सांगत बसू नका, आधी मला लपवा. तेव्हा हे आपल्या हृदयातच राहतील, येथे यांना कोणाचंही भय नाही, असा विचार करून सावत्यांनी खुरप्याने आपले पोट चिरले. पांडुरंगांनी लघुरूपाने त्यांच्या हृदयात प्रवेश करताच त्यांनी आपले पोट पूर्ववत बंद केले. त्यानंतर, देवा, आता मी तुम्हाला कुठेही जाऊ देणार नाही, असे म्हणून ते पुन्हा ध्यानमग्न झाले. इकडे बराच वेळ झाला तरी पांडुरंग परतले नाहीत, म्हणून चिंताग्रस्त झालेले नामदेव काकुळतीने विलाप करत मळ्यात प्रवेशले. तेथे सावतामाळी दृष्टीस पडले. हरिरूपी तल्लीन झाल्यामुळे ते देहभानावर नव्हते. त्यावेळी त्यांनी विदेह स्थिती पाहून पांडुरंग यांच्यापाशीच आहेत याची त्यांना खूण पटली. त्यांनी धरणीवर अंग टाकले आणि अश्रुपूर्ण डोळ्यांनी अत्यंत काकुळतेने सावता महाराजांना, तुम्ही माझ्यावर कृपा करा, मला माझ्या जीवलगाची भेट घडवा, अन्यथा माझा प्राण जाईल, असे विनवू लागले. ती करुणावचने ऐकून पांडुरंग कासावीस झाले. तेव्हा आपण नामदेवांच्या अधिक परीक्षा घेतली तर ते वियोग दुःख असह्य होऊन ते प्राणत्यागही करतील असा विचार करून त्यांनी सावत्याला मला तुमच्या पोटातून बाहेर काढा असे सांगितले. तेव्हा नामदेवांसाठी भगवंताची जी अवस्था झाली ती पाहून त्यांना मोठे आश्चर्य वाटले. त्यांनी नामदेवांना वंदन केले आणि त्यांच्या भक्तीची व भाग्याची प्रशंसा करून पंढरीनाथांना आपल्या पोटातून बाहेर काढले. नामदेवांनी प्रभूंचे चरण धरले. त्या प्रसंगी सद्गतीत झालेल्या पांडुरंगांनी त्यांना आलिंगन देऊन त्यांचे सांत्वन केले. मग सावत्याला बरोबर घेऊन ते सर्वजण लहुळास निघाले. तेव्हा कुर्मदासांना अनेक शुभशकून होऊ लागले. तेथे पांडुरंगांनी त्यांना आपले चतुर्भुज रूप दाखवले. त्या दर्शनाने ते धन्य झाले. त्यांचे परिश्रम सार्थकी लागले. यात्रा सफल झाली. ते नमस्कार करू शकत नव्हते म्हणून त्यांनी लोटांगण घातले. त्यांच्या भेटीने आनंदित झालेल्या श्रीहरी त्यांना आलिंगन देऊन वर मागण्यास सांगितले. तेव्हा कुर्मदास त्यांना आता येथेच वास्तव्य करा असे सांगितले. ती विनंती मान्य करून पंढरीनाथ तेथेच राहिले. आषाढी कार्तिकीला येथेही यात्रा भरते.